राज्य परिवहन महामंडळाच्या मद्यपी बस चालकानं एकास धडक देत अपघात घडल्याची घटना द्वारका भागात घडली आहे. बस चालकानं मद्यसेवन केल्याचं प्रथमदर्शनी आढळून आल्यानं नागरिकांनी त्यास चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलंय. घडलेल्या अपघातात दुचाकीस्वार जखमी झालाय. श्रीकांत भावसार असं जखमी दुचाकी चालकाचं नाव आहे. बसमधील प्रवाशांना घडलेल्या प्रकारामुळे रस्त्यावर ताटकळत राहण्याची वेळ आली आहे. जव्हार नाशिक मार्गे ताराबाद मालेगावच्या दिशेनं जात होती. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बसची धडक रस्ता ओलांडणाऱ्या दुचाकीस बसली. दुचाकी चालक श्रीकांत भावसार खाली पडून जखमी झाले. घडलेला प्रकार नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी बसच्या दिशेनं धाव घेतली. जखमी तरुणास उचलून बाजूला घेतलं. बसला थांबवून चालकास पकडले. मद्यसेवन करून चालक दत्तात्रय पगार बस चालवत असल्याचं नागरिकांच्या लक्षात आले. त्यांनी त्यास चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलंय. दुचाकी चालक थोडक्यात बचावलाय. मद्याच्या नशेत त्यानं तशीच बस पुढे चालवली असती तर कदाचित मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे. नागरिकांचा रोष पाहता पोलिसांनी बससह चालकास ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात जमा केलंय. ऑन ड्युटी मद्यसेवन केल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.
जोरात बोल थोडा.
श्रीकांत गजानन भावसार. मी रस्ता क्रॉस करत असताना ड्रायव्हर त्याचा कंट्रोल सुटला आणि माझ्या गाडीवर त्यांनी पूर्ण डॅश करून गाडी कंट्रोल न होता गाडी पूर्ण माझ्या अंगावर पण नेत होती. पण बाकीच्या लोकांनी आवाज उठवला, त्याच्यामुळे गाडी तिथं गाडी सगळ्यांनी अडवल्यानंतर ड्रायव्हर मद्यपान करून गाडी चालवत होता असं निदर्शनास आलंय. तरी चालकावर कायदेशीर कारवाई होईल ही विनंती.
पोलीस चौकशीत त्यानं मद्यसेवन केलं आहे किंवा नाही हे स्पष्ट होण्याची शक्यता आहे. घडलेल्या प्रकारामुळे मात्र बसमधील प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाली. बस पोलीस ठाण्यात जमा केल्यानं सर्व प्रवासी द्वारका चौकात उतरून गेले. महामंडळाकडून दुसरी बस उपलब्ध करून द्यावी, अन्यथा तिकिटाचे पैसे परत करावे अशी मागणी करत प्रवासी वाहकाशी वाद घालताना दिसून आले. बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे प्रवाशांना बराच वेळ ताटकळत राहावे लागलं. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.